गणपतीपाड्यातील तरुण तडफदार युवा, कळवा मुंब्रा विधानसभा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रफुल्लदादा कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी शब्दरूपी शुभेच्छा. समाजकारणातून नुकतीच घेतली वाघाने राजकारणात दमदार एंट्री. समाजकारणातून नुकतीच घेतली वाघाने राजकारणात दमदार एंट्री. तुमच्यासारखे मित्र परिवार घेऊन सोबतीला विरोधकांची गुल करतील बॅटरी. जरी झाला प्रवेश जरी झाला प्रवेश राजकारणात, सोडणार नाही समाजसेवेचा ध्यास. अडचण येता रात्री अपरात्री चिंटू धावत येईल हमखास. आता तर सोबत आहेत ज्यांना जाणून आहे सारा कळवा आणि मुंब्रा. आता तर सोबतीला आहेत ज्यांना जाणून आहे सारा कळवा आणि मुंब्रा. चिंटू भाऊ आणि नजीब भाईला पाहून विरोधक चढणार नाही गणपती पाड्याचा उंबरा. येणाऱ्या काळात नक्कीच सर्वांना हातातील घड्याळ क्षणोक्षणी दिसेल. येणाऱ्या काळात नक्कीच सर्वांना हातातील घड्याळ क्षणोक्षणी दिसेल. महानगरपालिकेच्या धामधुमीत चिंटू भाऊच्या कार्याची छाप नक्कीच दिसेल. उगाच नाही जमलाय सारा पैसा खर्च करण उगाच नाही जमलाय पैसा खर्च न करता गोतावळा. नजीब भाई, तुम्ही फक्त आवाज द्या, चिंटू भाऊ सोबत सदैव असणार ह्या मित्राचा गोतावळा.